नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट निलेश काळे आज नवीन एक व्हिडिओ आणि एक नवीन पोलखोल तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, मी आहे सध्या शिवण्याकडून जो रस्ता आहे तो खुपट्याकडे जातो आडगाव फाट्यापासून, त्या रस्त्यावर आहे आणि नेमकंच म्हणजे 15 दिवसापूर्वी या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. या रस्त्याचं काम हे माननीय मंत्री महोदय अब्दुल सत्तार यांचे जावई यांनी या ठिकाणी हे काम केलेलं आहे आणि तो या कामाचा ठेकेदार होता. परंतु त्या मस्तवाल ठेकेदाराची एवढी हिंमत वाढलेली आहे की कुठेही कशाही प्रकारचं काम करायचं, कोणत्याही प्रकारची गुणवत्ता सदरील कामामध्ये ठेवायचं नाही, असा प्रकार या ठिकाणी सिल्लोडमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सगळे जे छोटे ठेकेदार आहे या ठिकाणी ते सर्व संपवण्याचं काम मान्य सत्तार साहेबांनी केलेलं आहे. त्यांनी फक्त त्यांच्या जावयाला काम देण्याचा प्रकार केलेला आहे आणि तो जावई फक्त थातुरमातुर काम करून तो स्वतःचे बिले काढण्याचा प्रकार तो सतत करतोय. आता मी गेल्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अनवा शिवना जो रस्ता होता त्या रस्त्याची पोलखोल केली होती आणि म्हणून आता या रस्त्याची सुद्धा पोलखोल करण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आलेलो. आपण बघू शकतो की या ठिकाणी कशा प्रकारे काम झालेलं आहे. 15 दिवसात हा पूर्ण जो रोड आहे तो खराब झालेला आहे. या रस्त्याची जी आहे ती दुरावस्था 15 दिवसात झालेली आहे. त्यामुळे हा जो संबंधित ठेकेदार आहे याच्यावर कारवाई कधी होईल हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. आपण बघितलं असेल की शासनाने याला या पैशासाठी लाखो रुपयांचा निधी मंजूर केला आहे आणि मुळात हा रस्ता खूप दिवसाची खुपटावासियांची ही जुनी मागणी होती की हा रस्ता, कारण हा शॉर्टकट आहे, हा लगेच मादनीहून जाण्याची गरज नाही, हा एकदम जवळचा मार्ग शॉर्टकट आहे. त्यामुळे शासनाने हा रस्ता मंजूर केला होता आणि हा रस्ता मुळात एका टप्प्यात होणंही गरजेचं असताना याचे 3 वेगवेगळ्या टप्प्यात काम करण्यात आलेले आहे आणि याचा जो ठेका आहे, हा जो ठेकेदार आहे तो माननीय मंत्री महोदय अब्दुल सत्तार यांच्या जावयाला दिलेला आहे. माझी मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी माननीय अब्दुल सत्तार साहेब यांना अशी एक विनंती करतो की तुम्ही तात्काळ आपल्या जावयावर योग्य ती कारवाई करावी. तुम्ही जर त्याची कारवाई करशाल, त्यांच्यावर कारवाई कराल तर आम्ही निश्चितच मोठ्या मानाने तुमचं स्वागत करू. विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे आणि मला तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा जो भ्रष्टाचार चाललेला आहे सिल्लोड तालुक्यामध्ये याचा तुम्ही पर्दाफाश करा, याच्यावर तुम्ही कठोर कारवाई करा, नाहीतर येत्या विधानसभेत जनता तुम्हाला नक्कीच जोराचा फटका दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर चांगले कामं केले सत्तार साहेब, असं काही नाही की तुमचा जावई आहे म्हणून त्याच्यावर आमचा रोष आहे किंवा काय. आम्ही सतत ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही सतत आवाज उठवतो. तुम्हाला मी सांगू इच्छितो की जर तुम्ही चांगलं काम कराल तर 100% हा निलेश काळे तुमचं त्याही ठिकाणी स्वागत करेल. आपण बघू शकतो की कशा प्रकारे ना कोणती लेंथ आहे या ठिकाणी, ना कोणत्याही प्रकारचा जो बघू शकता आपण की जी एक समानता असली पाहिजे किंवा लेवलिंग असायला पाहिजे या कामामध्ये, ती कुठे आपल्याला दिसणार नाही आणि फक्त शासनाच्या पैशांचा चुराडा या ठिकाणी सुरू आहे. आपण समोर बघू शकतो या ठिकाणी खाली.
या ठिकाणी आपण बघू शकतो कशा प्रकारे रस्ता खाली गेलेला आहे आणि खड्डे गेलेले आहे. आणि आपण जर खाली बघितलं तर संपूर्ण प्रकारची माती या ठिकाणी या जो कार्पेट लेअर आहे त्यात आपल्याला दिसायला मिळेल. मी ज्यावेळेस काम सुरू होतं त्याच वेळेस या कामासंदर्भात जे आपले जिल्हा परिषद बांधकाम विभाग आहे त्याचे जे कनिष्ठ अभियंता आहे चौधरी साहेब, त्यांना वेळोवेळी या कामासंदर्भात पाठपुरावा केला, त्यांना फोन केला, परंतु सत्तरांचा जावे असल्यामुळे अधिकारी कुठेतरी त्यांना बिचकतात आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम होत नाहीये. मी काल शाखावार साहेब जे आहे उपअभियंता त्यांना सुद्धा संपर्क केला, परंतु त्यांचा संपर्क झाला नाही. त्यामुळं शेवटी जनतेला काय खरं आणि काय खोटं हे दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे. आपण या ठिकाणी सरळ बघू शकता की कुठल्या प्रकारची लेवलिंग नाहीये. या कामात जे WM झालेलं आहे, या कामात जी खालची लेअर झाली ती गेल्या वर्षी झाली आणि त्यानंतर त्याच्यावर MPM झालं आणि आता कार्पेट झालं, म्हणजे त्यालाही 2 महिन्याचा कालावधी गेला. म्हणजे काय आहे की हा जो ग्रामीण भाग आहे इकडे कोणी येत नाही आणि या संदर्भात आपल्याला कोणी विचारणा करणार नाही असा समज मला वाटतं त्या जावयाचा झालेला आहे. त्यामुळं माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून अशी मागणी आहे जिल्हा परिषद बांधकाम विभागाला की त्यांनी सदर जी रस्त्याचं बोगस काम झालेलं आहे त्याची तात्काळ चौकशी करावी व सदरील ठेकेदाराकडून या संपूर्ण कामाची दुरुस्ती करून घेऊन त्याचे बिल अदा करण्यात येऊ नये, तसेच या संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक छोटीशी विनंती सार्वजनिक बांधकाम जिल्हा परिषदच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला करतो. धन्यवाद.